Rakshabandhan जवळ आले आणि बहिणीला एक नंबर अशी साडी द्यायची आहे, पण खिशाला परवडल अशी. मग आता सांगली, तासगाव, आटपाडी, कवठे महांकाळ ह्या सगळ्या फॉलोअरसाठी एक खुश खबर आणल्या. आता तुम्हाला कोल्हापूर, पुणे इथं साडी खरेदीसाठी जायची गरज नाही, कारण सावळज मधल्या Rajnandini Collection आणल्या तुमच्यासाठी एक नंबर अशी धमाका offer. Instagram trending designer sari with मोती वर्क तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 475 रुपयाला. सिल्क 250 रुपयाला. प्रीमियम भागलपुरी लिनन साडी 1000 रुपयाची 499 रुपयाला. ओरिजिनल नारायणपेठ सिल्क फक्त आणि फक्त 750 रुपयाला. प्युअर बेंगलोरी सिल्क साडी तुम्हाला मिळणार आहे 1600 रुपयाची फक्त आणि फक्त 799 रुपयाला. प्रीमियम मलाई सिल्क साडी 799 ची फक्त आणि फक्त 399 रुपयाला. प्रीमियम अशी येवला पैठणी 1400 रुपयाची तुम्हाला मिळणार आहे फक्त 699 रुपयाला. पटोला सिल्क 500 रुपयाची फक्त 250 रुपयाला. सगळ्यांची आवडती गडवाल सिल्क साडी 1000 रुपयाची फक्त आणि फक्त 599 रुपयाला. आता बहिणींनी फक्त घ्यायचं नाही तर भावांना द्यायचं पण. एकदम ब्रँडेड असे रेमंड आणि सियारामचे सेट फक्त 350 पासून सुरुवात. मग ह्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच व्हिजिट करा Rajnandini Collection मध्ये. खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला ऍड्रेस दिलाय, त्या ऍड्रेसवर लवकरात लवकर या आणि ह्या सगळ्या ऑफरचा लाभ घ्या.